नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 3 सप्टेंबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जो काही कमी दाब बंगालच्या उपसागरामधून आला होता, या कमी दाबाची तीव्रता कमी झालेली आहे. सध्यास्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, हा कमी दाब गुजरात आणि आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. गुजरातपासून विदर्भापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना आपल्याला बघायला मिळत आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आता लगेच दुपारनंतर या परिसरामध्ये वातावरणात हळूहळू आपल्याला बदल बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल, तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता चंद्रपूर तसेच आसपासचा परिसर, त्यामध्ये पांढरकवडा, आदिलाबाद हा जो भाग आहे या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. भद्रावती, वाणी, इकडं घुगस रोड, कायार, चंद्रपूरचा पश्चिम भाग या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ आसपासच्या भागामध्ये रुई, नेर, दारव्हा या भागांमध्ये देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या पट्ट्यामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर इकडे उत्तर भागामध्ये जळगावचा उत्तर परिसर, शेगावचा उत्तर भाग, खामगाव, बुऱ्हाणपूर वगैरे या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त राज्यात इतर भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे. त्यामध्ये वारे सर्वसाधारणपणे पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये कोकण किनारपट्टी लगतचा भाग वगळता पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व भाग, इकडे सोलापूरच्या काही परिसरामध्ये, अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जोरदार वारे असतील. ताशी 20 ते 30 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये पावसाचं जे प्रमाण आहे ते कमी राहील. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. कोकणपट्टा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी आजही जोरदार पाऊस काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्यम पाऊस कमी ठिकाणी असेल, हलका पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. उत्तर भागामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. एकदम कडेचा उत्तर परिसर, त्यामध्ये नंदुरबारचा उत्तर भाग, जळगावचा उत्तर परिसर या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता केज, बीड, जामखेड, बार्शी तसेच चौसाळा या भागांमध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. धाराशिवच्या आसपासच्या परिसरामध्ये तुळजापूर वगैरे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूरमध्ये हलका ते मध्यम, नांदेडमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत आहे.
छत्रपती संभाजीनगर तसेच जालना या परिसरात देखील काही काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये दाभाडी आणि आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच परभणी आणि हिंगोलीमध्ये देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत परभणी आणि हिंगोलीमध्ये काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, नांदेडमध्ये देखील काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीपर्यंत अमरावती भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा तसेच अमरावतीच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, परभणी, हिंगोलीमध्ये, नांदेडमध्ये हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मित्रांनो पावसाचा जोर कमी राहील. त्यामध्ये नाशिकचा पूर्व परिसर, अहिल्यानगरच्या काही भाग, पश्चिम भाग तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा भाग या परिसरामध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.